स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच आठ मेला आपण पाहणार आहोत की काव्या पार्थसाठी खिचडी घेऊन ऑफिसला आलेली असते. ती पार्थला खिचडी वाढत असताना इतक्यात तिथे जीवा येतो. जीवाला ऑफिसमध्ये पाहून पार्थ खुश होतो, तर अचानक आलेल्या जीवाला पाहून काव्या मात्र घाबरते. तर इकडे नंदिनी मानिनीला सांगत असते की आई, उद्या आमच्या चौघांच्या लग्नाला एक महिना पूर्ण होतोय. तर इकडे ऑफिसमध्ये पार्थ जीवाला म्हणतो की मला तुला ऑफिसमध्ये पाहून खूप आनंद झाला, चल मस्त टाइमावर आला आहेस, काव्याने गरमागरम साबुदाणा खिचडी आणली आहे, चल खाऊया. पण यावर प्रेमात शेअरिंग नको, तुझ्या बायकोने तुझ्यासाठी डब्बा आणलाय, तर तू मस्त एन्जॉय कर. जीवाचं असं बोलणं ऐकून काव्याला वाईट वाटतं. पार्थ जीवाला म्हणतो की जा, आज भरपूर दिवसांनी आला आहेस, मस्त सुरुवात कर. तर जीवा पार्थला म्हणतो की सगळ्यांनीच आता जुनं विसरून नवी सुरुवात केली, तर मीही कशाला जुन्या गोष्टीत अडकणार नाही आणि माझ्या बायकोला काही हवं नको ते मला पाहावं लागणारच आहे. इकडे आल्यावर माझे बरेच प्रश्न सुटलेत, असं म्हणत जीवा तिथून निघून जातो. त्याच्या मागे काव्या धावत जाते. जीवा, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, तू तुझ्या नवऱ्याला स्वतःच्या हाताने वाढत होतीस, मिसेस पार्थ देशमुख, असं जीवा बोलतो. यावर काव्या चिडते आणि ती जीवाला म्हणते की यापुढे मला अशा नावाने हाक मारलीस तर मी काय करेल हे तुला समजणार नाही, मी फक्त तुझीच आहे जीवा. जीवा आणि काव्या एकमेकांसोबत भांडत असतात. काव्या जीवाला म्हणते की तू सुद्धा ताईला तुझ्या बाईकवरून घेऊन जातोस, तिच्या आश्रमासाठी पैसे देतोस. यावर जीवा म्हणतो की मी हे सगळं माणुसकी म्हणून केलं आहे. तर काव्या देखील म्हणते की मी पण माणुसकी म्हणून पार्थचा उपवास आहे आणि म्हणूनच मी इकडे खिचडी घेऊन आली. तर इकडे घरात पार्थ आणि काव्या यांच्यामध्ये मैत्री निर्माण होते. यावर मानिनी आणि नंदिनी बोलत असतात. तर जीवा इकडे काव्यावर खूप चिडलेला असतो. तो काव्याने पार्थसाठी केलेल्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवतो. तुला हवा तसा नवरा मिळाला आहे, तू त्याच्यासोबत आता खुश राहतेस. तर काव्या देखील म्हणते की माझी ताई माझ्यापेक्षा खूप चांगली आहे, म्हणूनच तुला ती मिळाली आहे. जीवा काव्याची बाजू न ऐकता तिच्यावर खूप ओरडत असतो. तो तिला म्हणतो की तुला त्रास होत असेल तर तुझ्या नवऱ्यासोबत फिरायला जा, तुला बरं वाटेल, मिसेस पार्थ देशमुख. जीवाचं असं बोलणं ऐकून काव्याला राग अनावर होतो आणि ती जीवावर हात उगारायला जाते. इतक्यात लिफ्टचं दार उघडतं आणि जीवा तिकडून निघून जातो. तर इकडे पार्थ काव्याने आणलेली खिचडी खात असतो. खिचडी छान झाली आहे म्हणून तो तिला फोन लावतो. तर इतक्यात त्याच्या लक्षात येतं की काव्या फोन विसरून गेलीय.
इतक्यात पार्थला नंदिनी आणि मानिनीचा फोन येतो. पार्थला फोन करून खिचडीबद्दल या दोघी विचारत असतात. तसंच पार्थच्या लक्षात येतं की लग्नाला एक महिना पूर्ण होणार आहे. तो नंदिनी आणि मानिनीला ही गोष्ट सांगतो. पार्थचे हे बोलणं रम्या बाहेरून ऐकत असते. तर इकडे वसू आत्या लग्नाला एक महिना पूर्ण होणार म्हणून खरेदी करते. ती या चौघांना गिफ्टमध्ये फोटो फ्रेम देते. हे सगळं काव्याला आवडणार नाही असं नंदिनी वसू आत्यांना सांगते. तर आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की काव्याचा फोन द्यायला पार्थ तिच्या कॉलेजमध्ये जातो. सगळीकडे शोधून त्याला काव्य कुठेच कॉलेजमध्ये दिसत नाही. तर तो तिच्या मैत्रिणीला म्हणजेच अनिशाला फोन द्यायला सांगतो. नंतर निघत असताना पार्थ काव्याला फोन करतो. कुठे आहात विचारल्यावर ती म्हणते की क्लासरूममध्ये. पण काव्या तर पुढे पार्थ समोर रडत बसलेली असते. तर इकडे घरी जीवा देखील नंदिनीला मिठी मारून जोरजोरात रडत असतो. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात काय नवीन ट्विस्ट येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.